मित्रांनो, भारताला थोर संतांचा वारसा लाभला आहे. माणूस थोर होतो तो त्याच्या विचारातून, ही म्हण त्यांच्यासाठी उपयुक्त ठरते, कारण त्यांनी मानवजातीला दिलेले विचार आजही तितकेच उपयुक्त, उचित व कल्याणकारी आहेत. आणि म्हणूनच संतांचे विचार या सेगमेंटमधून आपण आपल्या संतांनी दिलेले महान विचार व त्यांचा अर्थ जाणून घेणार आहोत. तर आज आपण संत तुकाराम गाथा यात त्यांनी लिहिलेला अभंग व त्यामागील विचार जाणून घेणार आहोत. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुनी झाडा. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासूनी सकळा अवघा दुरी. परे परते मज न लागे सांगावे, हे तो देवे बरे शिकविले. दुसऱ्याते आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे. येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. लांचावला तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे. संत तुकाराम गाथा अभंग आठ अर्थ मराठी. तुकाराम महाराज असे म्हणतात की संतांनी जेवलेल्या पत्रावळीत मागे राहिलेल्या उष्टावळीची मी अपेक्षा करतो आहे. मी सोवळे ओवळे अर्थात पवित्र आणि अपवित्र विचारांपासनं पूर्णपणे दूर आहे. शब्दांच्या पलीकडे असलेल्या ब्रह्मरूपाच्या सत्याबद्दल मला कोणीही सांगण्याचा प्रयत्न करू नये, कारण प्रत्यक्ष देवांनी मला ते सांगितले आहे. आमच्यामध्ये द्वैत भाव नाही. हा आमचा संकेत जाणून भगवंत आमच्या मागे उभा आहे. मी फक्त उष्टावळीच्या अर्थात ईश्वर प्राप्तीच्या भोजनाची इच्छा बाळगत आहे, म्हणून कोणीही मनामध्ये शंका धरू नये. तुकाराम महाराज म्हणतात की मी त्या भोजनास लाचावलो आहे आणि त्याचा आस्वाद घेण्याची इच्छा आहे. प्रत्यक्ष भगवान नारायणाने मनाची ही इच्छा पूर्ण केली आहे. तुकाराम महाराज गाथा अभंग आठ अर्थ हिंदी. तुकाराम महाराज कहते हैं कि संतों द्वारा खाई गई पत्रावली में बचे हुए भोजन की मैं अपेक्षा करता हूँ. मैं पवित्र और अपवित्र विचारों से पूरी तरह दूर हूँ. कोई भी मुझे ब्रह्म रूप के उस सत्य के बारे में बताने का प्रयास न करे जो शब्दों से परे है, क्योंकि खुद भगवान ने मुझे उस बारे में बताया है. हमारे अंदर कोई द्वैत भाव नहीं है. हमारा ये संकेत जानकर ही ईश्वर हमारे पीछे खड़ा है. मैं केवल उष्टावली अर्थात ईश्वर प्राप्ति के भोजन की चाह रखता हूँ, इसलिए कोई भी मन में संदेह ना रखे.
तुकाराम महाराज कहते हैं कि मैं उस भोजन के लिए ललचाया हूँ और उसका आस्वाद लेने की इच्छा है। साक्षात भगवान नारायण ने मेरे मन की यह इच्छा पूरी कर दी है। संत तुकाराम गाथा अभंग आठ अर्थ English. Tukaram Maharaj says that I look forward to the leftover food in the plates eaten by the saints. I am completely away from pure and impure thoughts. No one should try to tell me about the truth of Brahmarup, which is beyond words, because God Himself has told me about it. There is no duality in us. Knowing this behavior of ours, God is standing behind us. I want only Ushtavali, that is food of attaining God. Hence, no one should have any doubt in their mind. Tukaram Maharaj says, I am tempted by that food and wish to taste it. Lord Narayan actually fulfilled this desire of my heart. Ram Krishna Hari.